सभा पार पडलेली आहे आमचे बाळासाहेब आंबेडकर इतक्या आजारी असताना सुद्धा थंठणे बरे होत आज धाराशिव जिल्ह्यातील लोकांना संबोधित करण्यासाठी उपस्थित झाले होते आणि साहेबांची मी मनापासून आभार मानते त्यांची ही लेख त्यांचा स्वाभिमान म्हणून शंभर टक्के आमदार होईल असा मी साहेबांना शब्द दिलेला आहे आणि मला त्या जनतेने आज दाखवून दिलेला आहे महिला सगळे पूर्ण तुळजापूर तालुक्यातला हा क्राऊड मतदारसंघातील जनतेचा मी आभार मानतो की श्रद्धे बाळासाहेबांना तुम्ही इतक्या मोठ्या आश्वस्त केल्यात की आम्ही निवडून देणार मी सर्वांना सांगू इच्छिते की आज तू आई तुझ्या मार्ग आशीर्वादाने आज ही प्रचाराची सभा नसून तरी माझी विजयाची सभा असली की काय असं वाटतं लोकांचा नेता पण वेळ सगळ्यात चालू झाली होती याचा मला आनंद सुद्धा तसेच त्यांना शिरून लावण्याचं तयारी सुरू झालेली आहे आता बघा विद्यमान आमदार राणा पाटील यांची झेव पुढे आहे कारण धनगराची लेख नेंपाळाची लेख ओबीसी वाघीन बाळासाहेबांची वाघीन की भीमाची वाघीन आता मैदानात उतरल्यामुळे सर्व किफळे मॅनेज आहे त्यांचे त्यांचे भाऊ धीरज पाटील यांना तर मी चिल्लरला गरीत घेण्यातच नाही कारण ते ऑलरेडी नॅलेज आहे आणि काँग्रेस जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष असताना काय दिलेलं आहे मतदारसंघामध्ये मी जागे मी पाहते की पॉस विकासाचं तर त्यांनी घासून गुळगुळीत केलेलं आहे विकास विकास काहीच झालेला नसता म्हणजे विकासात काय म्हणायचं रस्ते नाही शेतकऱ्यांच्या मागायला नाही पाणी नाही शिक्षण नाही आरोग्य नाही तर कसला विकास मेडिकल कॉलेजेस बघा मी आमच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं की बाबा प्रस्थापितांनी इथं मतदान घेऊन तुळजापूर तालुक्यामध्ये मतदान घेतलं प्रस्थापितांनी आणि मेडिकल कॉलेजेस कुठे काढले मुंबईला नाव नाही घेता आम्ही याच्यामध्ये छापलेलं असताना सुद्धा निवडणूक आयोगाने आमच्यावर आक्षेप घेतला आणि आणि लेटर दिला लेखी की तुम्ही मुंडेच्या ऐवजी इतर हा शब्द वापरा तर यांना निवडणी गायक कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत तर आमदार राणा पाटील यांच्या दबावाखाली निवळ काम करत आहेत एका महिलेला एका धनगराची लेकीला लेकी लेकी तुम्ही एवढे घाबरलं की धनगराची वागी वेळबीसी ची वागी ही वंचिताची वागी दरकारी सैन्याशिवाय राहणार नाही तुमच्या विरोधात सतत लढेल राणा पाटलांना मला सांगायचे की आशे कृत्य करू नका तुम्ही संविधानिक मार्गाने जा लोकशाहीची हत्या करणं हे निवडणूक आयोगांना पण सांगायचे मला की त्यांच्या दबावाखाली काम करणं हे आपल्याला संविधानाला भरून नाही त्याच्यामुळे एका महिलेला तुम्ही समजून घ्या आणि माझ संविधानिक मार्गाने कायद्याच्या मार्गाने लढा चालूच असणार आहे आणि आम्ही इथून पुढची स्टेप तुम्हाला लवकरच कळू आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या हो सेवेत तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन कार डेकोरेशन मंडप डेकोरेशन बर्थडे पार्टी नामकरण हळदी डेकोरेशन साखरपुडा गृहप्रवेश प्रवेश डेकोरेशन बँड डीजे घोडा वधूवर मेकअप मेहंदी अक्षदा पॅकिंग देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट तर मग वाट कसली बघताय आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस आजच संपर्क करा सागर बनसोडे नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी पंचावन्न सदुसष्ट शाईन शेख पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस तेरा सतरा